शिवसेना नेते भाऊसाहेब चौधरी यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने चांदवडला रेणुका मातेच्या मंदिरात महिलांना प्रसाद वाटप. दिनांक एक जून रोजी सकाळी रेणुका देवी मंदिर चांदवड येथे श्री भाऊसाहेब चौधरी शिवसेना संपर्क प्रमुख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने चांदवड तालुक्याच्या वतीनं तालुक्यातील महिलांना रेणुका मातेच्या आरतीचा मान देऊन तसेच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे सुनील पाटील संपर्क प्रमुख, शांताराम ठाकरे उपजिल्हा प्रमुख शिवसेना, छायाताई वाघमारे संपर्क प्रमुख महिला आघाडी नाशिक ग्रामीण, आयोजक रोशनीताई कुंभारडे महिला आघाडी शिवसेना जिल्हा प्रमुख नाशिक, मंगलताई भास्कर महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिवसेना, मुक्ताताई गुंजाळ चांदवड तालुका प्रमुख शिवसेना, लीना महाले शहर प्रमुख शिवसेना, कविता उगले माजी नगराध्यक्ष चांदवड तालुका प्रमुख विकास भुजाडे, संदीप उगले, दीपक शिरसाट, दीपक भोईटे, रोहित ठाकरे, भागवत अण्णा निचित आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मोठं झालो त्या मातेचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून ह्या माध्यमातून हा आज महाआरतीचा खरं तर कार्यक्रम आयोजित केला. भाऊंचा याच्या पाठीमागे कुठलाही मानस नव्हता. हा संपूर्ण तालुक्यातील शिवसेना महिला आघाडी, परिसरातील सगळे शिवसैनिक यांच्या माध्यमातून खरं तर हा कार्यक्रम आयोजित केला गेला. या प्रसंगी उपस्थित असलेल्या छायाताई बागुल आपल्याला यानंतर थोडं मार्गदर्शन नाही, याच्या अगोदर कुंभारडे आपल्याला मार्गदर्शन करतील. संदीप बोले.
सामाजिक कार्य कशा पद्धतीने केलं हे आपल्या सर्व स्त्रियांना माहित आहे आणि त्यांचा आदर्श घेऊन आपल्या सर्व स्त्रियांना पुढे चालायचं आहे. कारण अहिल्यादेवींचा जर आपण आदर्श ठेवला ना, नक्कीच आपण सामाजिक कार्यामध्ये एक चांगलं उत्कृष्ट काम करू शकतो प्रत्येक स्त्री. कारण अहिल्यादेवींनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये, सर्व देशामध्ये आपल्या सर्व महिलांना माहिती आहे आणि त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपण ज्या सर्व बचत गट असतील, सर्व माझ्या महिला भगिनी असतील, जे सामाजिक कार्य करतात त्यांना आई रेणुका माता नक्की यश देईल. आणि आज हे काही भाषण करण्याची वेळ नाही, परंतु आपलं जे भाऊ भाऊसाहेब आहेत चौधरी, हे मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचे आहेत आणि आम्ही पण मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळ आहोत आणि खरोखर मुख्यमंत्र्यांचं खूप प्रेम आहे भाऊंवरती. आणि नक्कीच जसं तुम्ही भावी आमदार म्हणून बघता, नक्कीच भाऊ आमदार होतील. याबद्दल रेणुका माते तर आपण साकडं घालूया की भाऊंचं ज्या भूमीवर प्रेम आहे त्या भूमीची सेवा करण्याची संधी रेणुका माते आमच्या भाऊंना मिळू दे आणि ती नक्कीच मिळेल. रेणुका मातेच्या आपण चरणी बसलेलो आहोत सगळ्यांनी. रेणुका मातेचा नक्की आशीर्वाद भाऊंच्या बरोबर असेल आणि इकडची ह्या तालुक्याची सेवा करण्याची संधी, ह्या नागरिकांची सेवा करण्याची संधी भाऊंना मिळू दे. आपण असं साकडं घालूया रेणुका मातेला. आणि जी जी आपली कामं असतील चांदवड तालुक्यातील भाऊ करतच आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांच्या सतत पाठपुरावा करत असतात की आपल्या तालुक्यासाठी काय अनेक समस्या आहेत त्या तालुक्यामध्ये. मागच्या वेळेस आम्ही इथे मिटिंग घेतली होती बचत गटांच्या, तेव्हा खेडोपाड्यातल्या जायला पाणी समस्या आहेत, अनेक खूप समस्या आहेत. सर्व ज्वलंत समस्या ही पाणी समस्या आहे महिलांची. खेडोपाड्यातली महिलांना खूप त्या समस्येला तोंड द्यावं लागतं, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी बोलून, भाऊंशी बोलून, आपले संपर्क प्रमुख ते सगळे पदाधिकारी मुख्यमंत्री साहेबांशी बोलून आपल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सम आता आचारसंहिता संपेल, दोन दिवसांनी रिझल्ट आहे, रिझल्ट जरी लागला तरी आपले जे मुख्यमंत्री आहेत ते अगदी आपल्यासारखे तळागाळात काम करतात, रस्त्यावर ग्राउंड लेवलला उतरून आपण जसं काम करतो त्या पद्धतीने आपले मुख्यमंत्री काम करत असतात आणि त्याच पद्धतीने आपण मुख्यमंत्री साहेबांकडून आपल्या तालुक्याचा विकास करा कसा करून घ्यायचा ते भाऊ चौधरी आणि सर्व पदाधिकारी मिळून मुख्यमंत्र्यांच्या मागे जाऊन ते नक्की करून घेतील. आपण इथे मला बोलवलं, आरतीची संधी मिळाली, रेणुमा रेणुका मातेच्या चरणी दर्शन झालं, त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अहिल्यादेवी माते की, रेणुका माते की.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. भुका लागल्यात का? एकदा जोरात होऊन जाऊ दे. जय महाराष्ट्र. सगळ्याजणी एका फोनवर इथे आल्या त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांचे धन्यवाद. आज आपण इथे जमलोय आपल्या लाडके नाशिक जिल्ह्याचे चांदवड तालुक्याचे आणि वडाळी भोई वडनेर भैरवचे भूमी भूमिपुत्र माननीय श्री भाऊसाहेब चौधरी साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण महाआरती आयोजित केली होती. सगळ्या महिलांनी येऊन कार्यक्रमाची शोभा तर वाढवलीच आहे, पण असंच प्रेम आपल्याला भाऊंना नेहमी देत राहायचंय, कारण आपल्या चांदवड देवळा तालुक्यातनं भाऊंना आपण आमदार म्हणून बघत आहोत. तर आज आपण त्यांना शुभेच्छा देऊया की आपण सगळ्या त्यांच्यासोबत आहोतच, पण इथून पुढेही त्यांचं जेही काम असेल किंवा त्यांचे जेही कार्यक्रम असतील ते आपण इथून पुढेही असेच करत राहू आणि सगळ्यांनी मिळून आपण भाऊंना शुभेच्छा देऊ. भाऊंना असंच दीर्घ आयुष्य लाभो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रेणुका माते की.
Lokmanya twenty four fast न्यूजसाठी सोमनाथ जाधव.